तिसरीला आहे. माझ्या गावाचं नाव ढेकणमोहा. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा या शाळेत शिकत आहेत. असं की मला असं वाटतं की जेव्हा आम्ही शाळेत होतो त्या टायमाला आम्हाला असे शिक्षक भेटले नव्हते. कारण की खरंच आज जितकं मॅडमचं कौतुक करावं तितकं कमीच आहे आमच्यासाठी. आज त्यांच्यासाठी माझा मुलगा दोन वर्ष झालं एक नंबरला येतो. जी काय आपल्या शाळेत शिक्षण भेटतं ते घाडगे सरांच्या इथं कोणता जरी पेपर दिला तो सहजपणे सोडत होता. एवढं की प्रत्येक वेळेस घरी आला तर आई म्हणायचा ते सरांच्या इथं दिलेलं जे काही पेपर होता तो मॅडमने आधीच शिकवलं होतं. एवढं की मला कसं वाटतं, पहिल्या वेळेस आई जी सावित्रीबाई फुले आणि ह्या जी काही त्यांनी महिलांना शिक्षणाची हे केलती, तसं कधी ना कधी आम्ही तर आमच्या भविष्यात कधी स्टेजपर्यंत गेलो नाही. मग एवढं ज्यावेळेस आयडिया व्हिडिओ मार्फत जे काही आम्हाला आयडिया मिळाली, अश्विनी ताईंनी सांगितली माझ्या माता पालकनी, तेही बरोबर आहे. आणि एवढं म्हणजे डबल सांगायची गरज नाही, कारण की जे काय सांगितलंय ते आमच्यासाठी खूप मोठं हे आयडिया व्हिडिओचं जी काही निपुण महाराष्ट्राचं हे चालू आहे. मग एवढं म्हणजे सावित्रीबाई फुलेंनी जे काही केलं महिलांसाठी हे आमच्या मॅडमनी केलं की जे काही सावित्रीबाई फुलेंना जे काही सावित्री फुलेंना एवढं मानत होते तेवढंच आज आम्ही आमच्या मॅडमला मानतो. आणि एवढं की माझ्याकडून तर आमच्या मॅडमसाठी मानाचा मुजरा. अभिनंदन मॅडम तुमचं.
राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा दोन हजार तेवीस पारितोषिक वितरण समारंभ यामध्ये जिल्ह्यामधून आपल्या शाळेचा मुलगा हा दुसरीमध्ये सहावा व चौ तिसरीमध्ये चौथ्या रँकने उत्तीर्ण झाल्याबद्दल आपल्या ग्रामपंचायत ढेकणमोहातर्फे त्याला पाचशे एक रुपया बक्षीस मी त्यांना उपसरपंच यांच्या हस्ते देण्याची विनंती करतो. तसेच या शाळेच्या ढेरे मॅडम, जाबाई मॅडम यांचे ग्रामपंचायत सगळ्या गावाच्या वतीने आभार मानतो की त्यांच्यामुळं ही आजची पिढी घडत आहे. मी ज्यावेळेस या शाळेत पाच सहा विद्यार्थी पाहिले होते आणि आज एवढे विद्यार्थी पाहतोय, त्याच्यामुळं सर्व गाव गावाच्या वतीनं दोन्ही मॅडमचे आणि आज मनापासून आभार व्यक्त करतो आणि उपसरपंच यांना विनंती करतो या मुलास त्यांनी पाचशे एक रुपये बक्षीस द्यावे.